पहिल्या ओव्हरीत किरण सर.
दृश्य कॅमेऱ्यामध्ये कैद केली जातील आणि आपण मैदानाच्या आतमध्ये गेल्यानंतर लक्ष द्या दोन्ही टीम. प्रेक्षकांना विनंती, या दोन्ही टीमसाठी टाळ्यांच्या गजराने त्यांचं आपण स्वागत करूया. एक जबरदस्त क्रिकेट टुर्नामेंट पैकी एक टीम एक स्पर्धा म्हणून या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते आणि या दोन फायनलिस्ट टीम सध्या मैदानाच्या आतमध्ये आपल्याला पाहायला मिळत आहेत. 7 टीम पार्टिसिपेट झाल्या होत्या आणि तदनंतर या 7 टीम मधून 2 टीम अंतिम महामुकाबल्याकडे वाटचाल करत आहेत. त्या 2 टीम सध्या मैदानाच्या आतमध्ये. मी दोन्ही टीमना विनंती करतोय अर्धचंद्रामध्ये स्पर्धेला आज शुभेच्छा देण्याकरिता, या स्पर्धेची शोभा वाढवण्याकरिता, या मंचाची शोभा वाढवण्याकरिता इथं उपस्थित झालेल्या सर्व मान्यवरांना मी विनंती करतो एका जोरदार टाळ्या संपूर्ण मान्यवरांसाठी आणि मैदानाच्या आतमध्ये या ठिकाणी टॉस या ठिकाणी संपन्न झालाय. या ठिकाणी जरूर मी मान्यवरांना विनंती करेन आपण खेळाडूंशी जरूर भेटून तदनंतर आपण व्यासपीठावरती यायचंय. खेळाडूंशी भेटून आपण तर खेळाडूंना शुभेच्छा या ठिकाणी देण्यात येत आहेत. P. के 11 या टीमचे संघमालक कल्पेश सोळे आणि रमेश वाजे, तर त्याचबरोबर केदार 11 टीमचे संघमालक सुनीलजी वासा साहेब आणि रूपसिंगजी वळवी सर, या दोन संघमालकांच्या टीम सध्या मैदानाच्या आतमध्ये फायनल सामना खेळण्याकरिता सज्ज झाल्या.
शुभेच्छा रे. विजय आला पाहिजे. हा, विजय आला पाहिजे. हा, विजय आला पाहिजे. विजय हा रे, चांगलं खेळा. चालेल. प्रशांत, 6 6 पाहिजेत पक्क्या, 6 पाहिजे.
6 षटकांचा सामना असेल. मी विनंती करतोय मान्यवरांना आपण मार्गस्थ व्हा आणि VIP dice वरती येऊन फलंदाज मंद मंद पावलाने मैदानाच्या आतमध्ये प्रवेश करतायत. हा सामना मात्र कचोटीचा होणार हे मात्र निश्चित आहे, कारण त्या टॉपच्या दोन टीम सध्या मैदानाच्या आतमध्ये एकमेकांचे विपक्ष पाहायला मिळत आहेत. वरती प्रशांत, नॉन स्ट्राईक वरती प्रकाश, गोलंदाजी मार्कवरती सजन. पहिला चेंडू यावेळेला सुंदर पद्धतीने टॅप केला, क्षेत्ररक्षक त्या ठिकाणी जरूर पाहायला मिळतोय, मात्र जोपर्यंत फील्ड करेल तोपर्यंत एका धावसंख्येत सॅटिस्फाईड. सुंदर खेळ इथं कोणी
Bowling रे, bowling bowling bowling.
जरूर शॉर्ट चेंडू जरूर होता, त्या चेंडूला जरूर ऑन साइडला खेळण्याकरिता प्रयत्न होता, परंतु ज्याचं दिलं जाईल का? इथं चेंडू उडवलाय, फटका चांगला आहे, चेंडूच्या खाली क्षेत्ररक्षक येतोय, चुकी नाहीये. पहिलाच विकेट आणि केदार 11 टीमला या वेळेला जरूर मोठा झटका, मोठा हादरा आपल्याला पाहायला मिळतोय. Wicket down by Prakash Bhudar gone. सजलचं सुंदर सुरुवात. आता नवीन बॅटर मैदानाच्या आतमध्ये गणेश महाले, मॅन फ्रॉम वांगणपाडा. इथं जरूर चांगला चेंडू, इथं जरूर तेवढ्याच शेताफिरी डिक्लर रिजनमध्ये चेंडू जात फायनल मध्ये आलात. बॅटिंग साईड पुन्हा एकदा सध्या धाव मात्र एक एक येते, ती महत्वाची टीम. पहिल्या षटकातील अंतिम चेंडूचा खेळ शिल्लक. कमी उंचीचा चेंडू, अगदी जरूर गुडघ्याच्या खाली राहणारा चेंडू, बॅटवरती नाहीये. षटक क्रमांक सध्या पहिलं कंप्लीट आणि पहिल्या षटकाचा खेळ समाप्त. अखेरीस धावफलकावरती स्कोर जाऊन पोहोचलाय तो केवळ 3 धावा, विकेट आली ती एक. देऊ एक सुंदर संधी डीजे ऑपरेटर डीजे डॉन.
Bowling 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 bowling.
तर या ठिकाणी प्रशांतला जीवनदान देण्यात आलंय. हा इथं सुरेख स्ट्रोक येतोय, अगदी गोलंदाजाच्या डोक्यावर चेंडू. नशिबाचे साथ मात्र मिळाले केपी 11 टीमला, कारण इथं जर पाहिलं तर एका क्षणाला वाटलं होतं की चेंडू सरळ निघून जाईल, परंतु तिथं चेंडू स्टॉप झाला आणि धावा बनल्या ते केवळ 2 या चेंडूवरती. पण या ठिकाणी पाहू शकतायत अंगावरती शहारे येतील ना या पद्धतीने हा सामना. फुल टॉस दिलाय आणि फुल टॉसला मिस झालाय फटका, क्षेत्ररक्षक चेंडूच्या खाली येतोय, चुकी नाहीये. दुसरा विकेटचा पतन यावेळेला प्रशांत वळवी, तो देखील तंबूच्या आश्रयाला पोहोचलाय. Wicket down by Prashant, wicket क्रमांक 2. इथं या वेळेला काही सुरेख फटका आलाय, परंतु 2 धावा डिक्लर झोन मध्ये चेंडू आपल्याला पाहायला मिळतोय आणि तेच साध्य करावं लागेल. स्लोवर चेंडू काय घडलाय, इथं मात्र सरळ चेंडू हातामध्ये दिलाय. सुरुवातीचे 3 फलंदाज सध्या तंबूच्या आसऱ्याला पूर्णपणे फर्निचर डिस्ट्रॉय केलंय केदार 11 टीमचं. अडचणीमध्ये सध्या पाहायला मिळतोय. स्कोर कार्ड वरती केवळ 8 धावा.
याचा बॅटची एज आणि तदनंतर येते विकेट, फलंदाज गॉन. चौथा विकेट या ठिकाणी केदार 11 टीमचा. मोठ्या फटक्यांसाठी वारंवार प्रयत्न करत असताना फलंदाज यावेळेला बॅक ऑफ हँड लेंथ मध्ये चेंडू थोडासा वेगळ्या पद्धतीने फिरवलाय आणि निश्चितच चांगली लेंथ लाईन वरती चेंडू हाताळले समीरनं. नंतर तो मैदानाच्या आतमध्ये दाखल झालाय. पहिला चेंडू इथं मात्र जरूर फेस करत होता, हवेमध्ये चेंडू, क्षेत्ररक्षक येतोय आणि सध्या पाचवा झटका लागलाय केदार 11 टीमला. पूर्णपणे नांगेत टाकून दिलेत की काय या केदार 11 टीमनं. आहे फक्त एक धाव दिली, दोन विकेट मात्र या ठिकाणी प्राप्त केल्यात. इथं सुंदर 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 क्षेत्ररक्षण पाहायला मिळते. तेवढ्या शिताफीने सध्या अनुराग, ज्यानं मात्र मागील सामन्यामध्ये काय उत्कृष्ट फटका ठोकला होता, षटकार मॅच फिनिश यावं लागेल तसा खेळ या ठिकाणी. इथे जरूर बॅक ऑफ हँड मध्ये पुन्हा एकदा चेंडू सोडलाय, अलॉंग the carpet चेंडू चाललाय, क्षेत्ररक्षण त्या ठिकाणी आहे, त्यांना दुसऱ्या धावांसाठी प्रयत्न असणार आहे. यावेळेला खतरा होऊ शकतोय आणि डेफिनेटली येते विकेट, फलंदाज परतला जाईल. सहावा झटका केदार 11 टीमला. अजूनही 3 षटक अर्थात 18 चेंडूंचा खेळ शिल्लक आहे. पठाण येतोय बॉलिंग मार्क वरती. इथं मात्र चांगला स्ट्रोक येतोय, लॉंग ऑन बॉडीच्या अगदी जवळ चेंडू चाललाय. त्या ठिकाणी क्षेत्ररक्षक तैनात आहे. थोडीशी मिसफिल्डिंग असं वाटलं होतं, परंतु चांगलं क्षेत्ररक्षण आणि तदनंतर मॅग्निफिसंट गोलंदाजी पाहायला मिळाली आतापर्यंत. इथं याही वेळेला जरूर एक्स्ट्रा बाउन्स, हवेमध्ये चेंडू आणि इथं येते विकेट. फलंदाज मात्र इथं परतला जाईल बॅक टू डगआउट. जे आहे ना ते थांबवत नाहीये आणि म्हणूनच या लीग मध्ये पार्टिसिपेट. काय सुंदर फटका आलाय, काय सुंदर स्ट्रोक या ठिकाणी आलाय. आणि वारंवार चर्चा होत होती केदार 11 टीमची, या खेळाडूला आपण पुढे का घेऊन येत नव्हता. सध्या बॅटिंग केपी 11 टीमच्या आशा पल्लवी झाल्या होत्या, आशा मावळल्या होत्या त्या पल्लवीत झाल्यात, कारण मागील वर्षी उपविजेता संघ राहिला होता, मात्र या वर्षी प्रबल दावेदार सध्या तरी पाहायला मिळतोय. इथं फटका चांगला आहे, अगदी दोन खेळाडूंच्या मध्ये आणि तदनंतर Akash Bodhar, what a fielding, fielding मध्ये काबिल तारीफ, सुंदर क्षेत्ररक्षण केदार 11 टीमची. पठाण आपल्या षटकातील अंतिम चेंडू. इथं पुन्हा एकदा हवेमध्ये चेंडू, जरूर क्षेत्ररक्षक येतोय आणि कल्पेश अर्थातच कडक शॉट आणि कडक या ठिकाणी झेल टिपलाय. विकेटचं पतन सध्या षटक क्रमांक या ठिकाणी 4 कंप्लीट. स्कोअर कार्ड वरती धावा लागल्या त्या फक्त आणि फक्त 14.
दोन चेंडू सध्या या वेळेला जरूर डॉट येत आहेत. चांगल्या लेंथ लाईन वरती गोलंदाजी समीरच्या माध्यमातून केली जाते. स्कोर कार्ड वरती सध्या 14 धावा, विकेट पडल्यात त्या 8. अर्थातच या जोडीनंतर अजून एक खेळाडू. आता वारंवार चेंडू डॉट केले जात आहेत. कुठेतरी जरूर मिस्टेक फलंदाजाकडून आणि आता पूर्णपणे जरूर प्रेशर जो आहे ना तो टीम केदार 11 वरती. शांत खाम. आज चेंडू जरूर डॉट, शेवटचा चेंडू अजूनही उर्वरित आहे. मेडन षटकाकडे वाटचाल केली जाते. आतापर्यंत एकही मेडन षटक नाहीये या संपूर्ण स्पर्धेचा विचार केला तर. अंतिम मॅच मध्ये, फायनल मॅच मध्ये ते मेडन षटक येईल का? तर पहिलं मेडन षटक या स्पर्धेतलं आणि निश्चितच कुमार येतोय बॉलिंग मार्क वरती. जामखिंडचा अजून एक नवीन खेळाडू. इथे जरूर फटका चांगला आहे. हवेमध्ये चेंडू, क्षेत्ररक्षक चेंडूच्या खाली येतोय आणि कडक कडक पुन्हा एकदा. आता या वेळेला दुसरी धाव घेण्याच्या प्रयत्नात फलंदाज परतलाय. आता शेवटची जोडी मैदानाच्या आतमध्ये, अंतिम जोडी मैदानाच्या आतमध्ये असणार आहे. 15 या अंकावरती सध्या स्कोर या ठिकाणी आपण पाहू शकताय. इथे जरूर फटका चांगला आहे. निश्चितच एक एक धावसंख्येने स्कोर कार्ड या ठिकाणी जरूर बिल्ड होत असताना आपल्याला पाहायला मिळतोय. दोन धावा जरूर या ठिकाणी जॉईंट होतील. सुरेख स्ट्रोक येतोय. What a shot. चेंडू इथं मात्र चाललाय सरळ सीमा रेषा पलीकडे चौकारांकरिता. मित्रांनो, एकदा बॅटिंग आवडली असेल तर जोरदार टाळ्या. ज्या पद्धतीचा एक्सपिरियन्सचा वापर केला या फलंदाजाने, जबरदस्त बॅटिंग. इथे मात्र पुन्हा एकदा चांगला स्ट्रोक येतोय. क्षेत्ररक्षक त्या ठिकाणी तैनात आहे. थोडस गचाळ नाहीये, चांगलं क्षेत्ररक्षण झालंय आणि पाहता पाहता दोन धावा येत आहे. या फलंदाजाने मात्र सध्या खूप चांगली बॅटिंग केली आहे. अजूनही दोन चेंडू, चांगला चेंडू या वेळेला हलक्या हाताने ऑन साईडला जरूर कन्वर्ट केलाय. क्षेत्ररक्षक येतोय, चुकी झाली त्या ठिकाणी आणि चुकी काय तर दोन धावा आल्यात. ज्या पद्धतीचा स्ट्राईक रेट आपण पाहिलाय, सुपर बॅटिंग आपण पाहताय. शेवटचा चेंडू जरूर या ठिकाणी पाहायला मिळतोय. अंतिम चेंडू आणि इथं मात्र विकेट येते. ऑल आउट संघ झालाय तो या वेळेला जरूर. तर या ठिकाणी धाव आणि निश्चितच कैलास दादांसाठी या ठिकाणी उभं राहून टाळ्यांने स्वागत केले पूर्ण टीमनं. काय जबरदस्त बॅटिंग केली. अडचणीतून टीमला मात्र जरूर चांगल्या दिशेने वाटचाल करून दिले.
ते जरूर त्यांच्या चॅनलवरती ही संपूर्ण मॅच आपण बघणार आहोत, यामध्ये शंका नाहीये. तर दोन फलंदाज सध्या मंद मंद पावलाने मैदानाच्या आतमध्ये प्रवेश करतायत. 36 चेंडू आणि विजयासाठी धावा पाहिजेत ना. आणि फायनल सामना जिंकून सज्जन मात्र या ठिकाणी बर्थडे गिफ्ट म्हणून त्याला जरूर KP 11 team birthday gift देईल का फायनल सामना जिंकून? 36 चेंडू विजयासाठी धावा पाहिजेत त्या केवळ 26. बघूया एका साईडला KP 11 टीमचे दोन सितारे सध्या मैदानाच्या आतमध्ये. सज्जन एक नवीन उभारता खेळाडू, त्याला साथ देण्याकरिता पठाण. पहिला चेंडू अगदी ऑफस्टंपच्या बाहेर, आउटसाइड the off stump असा चेंडू आपल्याला पाहायला मिळतोय. एक अवांतर सध्या धाव या ठिकाणी स्कोर कार्ड वरती ऍड केली जाईल. खातं उघडलं गेले या वाईडच्या धावसंख्येनं. इथं चेंडू हवेमध्ये, चेंडूच्या खाली क्षेत्ररक्षक येतोय आणि आपण चर्चा करत होता की चेंडू मात्र पाहिजे तसा ट्रॅव्हल होणार नाहीये आणि तेच चित्र पाहायला मिळतंय. लालच बुरी बला हे का म्हणून म्हटलं गेलंय. पुढे दिला चेंडू, लालच निर्माण झालं, मोठ्या फटक्यासाठी गेला, विकेट आले. आता रमेश येतोय नवीन बॅटर.
शाबाश शाबाश शाबाश.
विशाल धाव, विशाल अडून घे बॉल.
आता चांगली बॅटिंग केली जाते पूर्णपणे KP 11 young star टीमचा या मॅच मध्ये जरूर बोलबाला पाहायला मिळतोय. अगदी विजयाच्या जवळ हा संघ दाखल होत असताना पाहायला मिळतोय. 16 वरती स्कोर जाऊन पोहोचलाय. विजयासाठी धावा पाहिजे त्या फक्त आणि फक्त 10. सामना मात्र रोमांचक पाहायला मिळेल अशी दाट शक्यता वर्तवली जात होती. प्रेक्षक वर्ग देखील आतुरतेने या ठिकाणी जॉईन झाले होते, परंतु फायनल सामना त्या पद्धतीने नाहीये. सध्या पठाणची पॉवर, पठाणी पॉवर या ठिकाणी पाहायला मिळते. KP 11 young star team साठी धावसंख्येचा अक्षरशः पाऊस या ठिकाणी बरसवत असताना पाहायला मिळतोय. आता ज्या पद्धतीने बॅटिंग केली पठाणने, संपूर्ण प्रेक्षकांच्या मनावरती अधिराज्य. मागील वर्षीचा उत्कृष्ट फलंदाज पठाण, आणि जसा पठाण उत्कृष्ट फलंदाज ठरला त्यानंतर तिथून त्याने अप्रतिम बॅटिंग करायला सुरुवात केली. आता येतोय नवीन फलंदाज समीर, तो देखील या सध्याच्या लीग मध्ये खूप फॉर्मात आहे. गोलंदाजी आणि फलंदाजी दोन्ही क्षेत्रामध्ये त्यांना मात्र काय कमालीचा खेळ केलाय संपूर्ण या टुर्नामेंटमध्ये. या ठिकाणी कैलास दादा येत आहेत बॉलिंग मार्क वरती. चेंडूच्या खाली क्षेत्ररक्षक Ganesh Mahale, what a catch, क्या बात है, सुरेख झेल टिपलाय आणि पहिल्याच चेंडूवरती सध्या विकेटचा पतन पाहायला मिळतंय. आज कैलास दादा जरूर ज्या पद्धतीने खेळणं क्रिकेट आता जरूर अप्रतिम आपल्याही भागामध्ये बनत चाललंय. सध्या एक धाव एक चिकी सिंगल या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. हळूहळू स्कोर कार्ड वाढत असताना तब्बल जाऊन पोहोचले 23, विजयासाठी फक्त 3 धावा.
PGPL 2025 अर्थातच पाथर्डी ग्रामपंचायत प्रीमियर लीग अंतिम महामुकाबला, ज्यामध्ये या वर्षीचा विजेता कोण आणि ते ठरवलं जाईल. इथं मात्र जरूर येते 3 धावसंख्येनं बॅट जोरदार फिरते, परंतु कनेक्शन मात्र अजूनही त्या पद्धतीने नाहीये. चांगली लेंथ लाईन वरती गोलंदाजीचं प्रात्यक्षिक आपण पाहतोय. 3 चेंडू, 1 धाव, 1 विकेट दिले. एक निर्धाव चेंडू देखील आतापर्यंत पाहायला मिळालाय. पुढील चेंडू यावेळेला स्ट्रोक चांगला आहे, गॅप मध्ये चेंडू चाललाय आणि डिक्लर झोन मध्ये चेंडू, मॅच टाय, स्कोर लेवल. आता या स्पर्धेतला चॅम्पियन बनण्याकरिता फक्त एक धावसंख्येची आवश्यकता, एक धावसंख्येची आवश्यकता आणि तदनंतर सामना जरूर जिंकला जाईल. या वर्षी जबरदस्त क्रिकेट आपण पाहिलं. 7 टीम पार्टिसिपेट झाल्या आणि तब्बल 110 ते 12 खेळाडूंनी सहभाग नोंदवला या संपूर्ण स्पर्धेमध्ये आणि तदनंतर एक चांगला परफॉर्मन्स तिथं मात्र स्ट्रोक चांगला आहे, विजयी फटका येतोय आणि PGPL 2025 चा विनर संघ पाहायला मिळतोय. KP11 young star हा संघ आपण पाहत आहे. फायनलचा दावेदार फायनलिस्ट संघ विजेता ठरलाय. जोपर्यंत मॅच मधील खेळाडू बाहेर येत नाही ना तोपर्यंत आपण जरूर मैदानाच्या आतमध्ये जायचं नाहीये. लाईनअप करणंच आपले नियम आहेत. स्पर्धेचा अंत तो देखील आपण नियम त्याच पद्धतीने जरूर पार पाडायचे आहेत.
मजा नहीं आ रहा है।
संयश मात्रा यांनी देखील यायचं या स्पोर्ट 11 टीमचा राजू वातास, लवकर घाई करा. या त्याच्या पाठोपाठ सगळ्यांनी आम्ही जशी नावं घेतोय. विशाल वाजे, संदीप बुधर, कुमार कलिंगडे, प्रशांत वळवी, पुन्हा एकदा कैलास महाले, कैलास महाले जी वाजे, पुन्हा एकदा रुपेश चौधरी या घाई करा. कैलास अरविंद पवार, अरविंद पवार, समीर बुधर, विकी नाकरे, सजन सोळे. आणि आता प्लेऑफचे जे आजच्या दिवसामध्ये आपण सामने पाहिले त्या मॅचचे देखील आपण या ठिकाणी वितरित करणार आहोत. क्वालिफायर पहिल्या सामन्यामध्ये आणि आपल्या टीमला मात्र फायनल मध्ये घेऊन गेला असा खेळाडू क्वालिफायर फर्स्ट मध्ये केदार 11 विरुद्ध खेळला सदन सोळे. पुन्हा एकदा त्याला द्यायचं सदन सोळे. काय उत्कृष्ट गोलंदाजी त्याने केली होती. त्यानंतर एलिमिनेटरचा सामना आपल्या टीमला फायनल मध्ये प्रशांत वळवी, काय सुंदर बॅटिंग आणि गोलंदाजी मोठ्या सामन्यामध्ये आपल्या खेळाडू वृत्तीने ज्या खेळाडूने मात्र जरूर एकदा जोरदार टाळ्या, त्यांनी मात्र शब्द दिला आणि त्या शब्दाची पूर्तता केली. धन्यवाद. त्यानंतर या ठिकाणी जी वैयक्तिक पारितोषिक आहेत ती पारितोषिक आपण देणार आहोत. उत्कृष्ट पाहत आहे, उत्कृष्ट बॅटर चा किताब मात्र या खेळाडूला देण्यात येतोय. आकर्षक ट्रॉफी देऊन अभिनंदन एक जबरदस्त खेळ केला आणि आपण इथं मात्र स्पर्धेमध्ये चॅम्पियन ठरला. आपलं क्रमांकाचा मानकरी ठरलाय सुनीलजी बातासाहेबांचा संघ केदार 11 संघाचा, केदार 11 संघाचा P11 youngster Kalpesh Sule आणि त्यानंतर रमेश वाजे यांचा संघ. सुनीलजी बातासाहेब आणि केरकरे साहेबांना विनंती करतोय. त्यानंतर या ठिकाणी गोतंडा साहेब असतील, सर्व मान्यवरांना विनंती करतोय या आपण आणि पहिल्या क्रमांकाचं टीम साठी एकदा जोरदार टाळ्या. केदार 11 संघाचा, केदार 11 संघाचा.